जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहेत की लायसन्स फ्रीमध्ये काढून भेटतं आहे. त्याच्यानंतर जे कोणी प्रशिक्षण घेणार आहे त्यांच्यासाठी दहा हजार रुपये वेतनसुद्धा भेटणार आहे आणि तीस दिवसाचं प्रशिक्षण हे फ्रीमध्ये भेटणार आहे. तुम्हाला एल एम व्ही आणि एच एम व्ही हे लायसन्स फ्रीमध्ये काढून मिळणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर चला, ते कसं होणार आहे ते आपण बघू शक बघूया. फक्त तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, तर स्कीम कोणती मित्रांनो? छत्रपती शाहूजी शाहू महाराज संशोधन. हे बघा, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी. जे सारथीवर आपण लायसन्स काढतो ही सारथीची साईट आहे मित्रांनो. तुम्हाला विथ प्रूफ मी साईटवर घेऊन जाणार आहे आणि तिथं नोटिफिकेशन काय आलेलं आहे ते पण दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करू. वाहन चालक प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी सुवर्ण संधी. ज्यां कोणी इच्छुक असणार आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी मित्रांनो, ते पण फ्रीमध्ये. आपल्याला फ्रीमध्ये कोणी देत नाही. तुम्ही नक्की फॉर्म भरा, तुम्ही क्वालिफाय झालेत नक्की तुम्हाला प्रशिक्षण भेटणार आहे, प्लस दहा हजार रुपये विद्यमान हे भेटणार आहे. तर चला, हे बघा, सरदार सुर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो. सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कार्यक्रम. तर त्या कार्यक्रमाचं एखादा आपण योजना आणतो, ती अशीच योजना आहे सारथीची, सरदार सूर्याजी काकडे. तर चला, थोडीशी माहिती घेऊ याच्यात. सारथी संस्थेमार्फत सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम ह्या कार्यक्रमाचे नाव दिलेले मित्रांनो. अंतर्गत कोण कोण येतं बघा मित्रांनो याच्यात. मराठा, कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या सारथीच्या लक्षित गटाच्या वीस ते पंचेचाळीस वय. तुमचं वय हे वीसच्या आणि पंचेचाळीसच्या आत पाहिजे मित्रांनो. वीसच्या खाली नको, पंचेचाळीसच्या वर नको. या वयागटातील पंधराशे उमेदवारांना, किती मित्रांनो? पंधराशे. त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर अप्लाय करा. अप्लाय कसं करायचं आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, सर आम्हाला फॉर्म भरून दाखवा, मी फॉर्म भरून दाखवणार आहे. तुम्ही मोबाईलवरच फॉर्म भरू शकता, तुम्हाला कुठं नेट कॅफेला जायची गरज नाही. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट कमेंटमध्ये सांगा, मी घेऊन येईल. त्याच्यानंतर उमेदवार तीस दिवसांचे निशुल्क लाईट मोटर व्हेकल, तीस दिवसांचे नि निशुल्क आहे, म्हणजे काही शुल्क घेणार नाही आहे. Light motor vehicle L M V, त्याला आपण एल एम व्ही म्हणतो, व हेवी ट्रान्सपोर्ट व्हेकल कौशल्य विकास आणि हेवी, ज्यांच्याकडे लाईट मोटर व्हेकल असेल तर त्यांना हेवी करायचं असेल त्याचंसुद्धा कौशल्य इथं भेटणार आहे मित्रांनो. ही एक सुवर्ण संधी आहे. जर तुमच्याकडं फोर व्हीलरचा लायसन्स आहे आणि तुम्हाला हेवी करायचं आहे, ते पण फ्रीमध्ये दिले जाणार आहे आणि प्रशिक्षण हे सुद्धा फ्रीमध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. विकास प्रशिक्षणकरिता लक्षित गटातील पात्र काय काय गटातील आहे, इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी म्हणजे आपण तेव्हा शिकणार आहोत त्याच्यासाठी, जे शिकणार आहे त्यांच्यासाठी उमेदवारांना दहा हजार रुपये, किती मित्रांनो, दहा हजार रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. तुम्हाला शिकवण्यासोबत वेतनसुद्धा भेटणार आहे दहा हजार रुपये. तुम्ही डेली जायचं आहे तिथे गाडी शिकण्यासाठी, तुम्हाला L M V H M V लायसन्ससुद्धा भेटणार आहे आणि दहा हजार रुपये प्लस पैसेसुद्धा भेटणार आहे. तर हे बघा, एक त्यांनी टीप हे दिलेलं आहे ब्रॅकेटमध्ये एक काहीतरी माहिती. पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामधील रहिवासी वगळून यांच्यासाठी नाही मित्रा मित्रांनो, ते पुणे व पिंपरी चिंचवड वगळून, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही असाल त्यांच्यासाठी वेगळी स्कीम असेल काही, यांच्यासाठी ही स्कीम लागू होत नाही आहे. तर खाली बघू, थोडंसं माहिती घेऊ आणखी, आणि तुम्हाला साईटवर घेऊन जाणार आहे, तिथं लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ती साईट पण भेटेल आणि नेक्स्ट व्हिडिओ मी लवकर लवकर घेऊन येणार आहे. सदर प्रशिक्षण कार्यक्रम संधी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय यांच्या रस्ता सु सुरक्षा उपक्रमांतर्गत मित्रांनो, जे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय याच्या रस्ता सुरक्षा म्हणजे रस्ता सुरक्षा की ॲक्सिडेंट भरपूर होतात, त्यासाठी तुम्ही प्रशिक्षण घेतलं पाहिजे. त्यांचा हा उप उपक्रम आहे मित्रांनो. तर I D T R Pune या केंद्र शासनाच्या संस्थेमार्फत राबविण्यात येत आहेत. सदर प्रशिक्षण कार्यक्रमास ऑनलाईन अर्ज करण्याचा दिनांक हे बघा दहा जानेवारीपासून स्टार्ट झालेलं आहे मित्रांनो. किती? दहा जानेवारी. लास्ट डेट किती आहे? पंचवीस फरवरी. तर पण पंचवीस फरवरीची वाट न बघता तुम्ही फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. पासून सारथी संस्थेच्या संकेतस्थळावर, हे बघा संकेतस्थळ किती दिलं आहे, S T T P dash slash Sarathi dot Maharashtra government dot in. Notice बोर्डमध्ये दिलेलं आहे, ते आपण बघणार आहे लाईव्ह जाऊन थोडंसं. त्याच्यानंतर खाली काय दिले थोडंसं बघूया. सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम विकास प्रशिक्षण कार्यमा कार्यक्रमाविषयी भविष्यात कोणत्याही माहिती सूचना उपलब्ध लिंकवर जाऊन वृत्तपत्रात जाहिरात दिली जाणार नाही. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही लिंकवर ओपन करून तिथंच माहिती भेटणार आहे, वृत्तपत्रात ही माहिती नाही आहे. उमेदवारांनी सारथीच्या उप उपरोक्त संकेतस्थळावर सूचना फलक पाहावे. तर ते आपण बघणार आहोत मित्रांनो आता सूचना फलक. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर चला आपण थोडंसं माहिती घेऊ. हे बघा मी इथं ओपन करून ठेवलेलं आहे. इथं तुम्हाला गुगलवर जाऊन सारथी टाईप करून घ्यायचं मित्र. फक्त सारथी टाईप केल्यानंतर सर्च करा. त्याच्यानंतर बघा फर्स्टवाली साईट आहे Sarathi Maharashtra government dot in. हे जो फेटा दिलेला आहे मित्रांनो हा, हे बघा मी ओपन करून घेतो इथं. हे बघा ओपन केल्यानंतर हे बघा थोडंसं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ओपन केल्यानंतर तुम्ही इथं तीन लाईन दिलेली आहे बघा. फर्स्टला हे तीन लाईन याच्यात जायचं आहे. त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे सूचना फलक, हे लाईव्ह दाखवतो मित्रांनो, हे काही फेक वगैरे नाही आहे. सूचना फलक, त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख सारथी मधुमक्षिका पालन, हे बघा इथं दिलेलं आहे सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य प्रशिक्षण. ते ओपन करून घेऊ आपण. हे बघा ओपन झालेलं आहे. हे बघा शिष्यवृत्ती योजना आहे मित्रांनो, सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन, इथं ओपन स्थिती काय ओपन. त्याच्यानंतर बघा प्रकाशित तारीख किती आहे, दहा जानेवारी दोन हजार पंचवीस, समाप्ती तारीख पं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर तुम्ही बघू शकता इथं तुम्ही डाउनलोड करू शकता हा फॉर्म. तुम्हाला डाउनलोड पण करून दाखवतो याच्यात काय दिलेलं आहे बघा. हे डाउनलोड, हे बघा डाउनलोड सेव्ह सेव्ह झालेलं आहे. आपण ओपन करून तुम्हाला दाखवलं. जे नोटिफिकेशन मी तुम्हाला दाखवली आता तीच नोटिफिकेशन मित्रांनो याच्यात आहे. तर ते ओपन होत नाही आणि अप्लाय करायचं आहे. तुम्ही इथं अप्लायवर क्लिक करा. मी थोडं हां सरळ करून घेतो मोबाईल. अप्लायवर क्लिक क्लिक केल्यानंतर इथं log in I D password टाकायचं आहे. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं ओर नवीन रजिस्ट्रेशनसाठी एक न्यू युजरसाठी एक दिलेलं आहे बघा ओर कॉर्नरला लेफ्ट साईडला, तुम्ही तिथं जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता आणि आपला फॉर्म फिलअप करू शकता मोबाईलवर. जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा सर आम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे, तर तुम्हाला मी फॉर्म फिलअप कसा करायचा आहे आणि तुम्ही योजनेचा लाभ कसा घेऊ शकता, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे मी सगळं सांगणार आहे. तर तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.